जगभरात 14 फेब्रुवारी हा प्रेमाचा दिवस म्हणून साजरा होत असताना अहिल्यानगरच्या भिंगार शहरात माणुसकी मित्र मंडळाने माणुसकीचा व्हॅलेंटाईन डे साजरा करत समाजात एक वेगळा आदर्श घालून दिला आहे. गेल्या 7 वर्षांपासून शहरातील सामाजिक कार्यकर्ते एकत्रित येत शहरातील गरीब, निराधार आणि भिक्षेकरी बांधवांसाठी अन्नदान उपक्रम राबवत आहेत. या उपक्रमाअंतर्गत भिंगारमधील घराघरांतून चपाती, सुकी भाजी, मिठाई आणि लोणचे संकलित केले जाते. सुरुवातीला केवळ 10 पॅकेटपासून सुरू झालेला हा प्रवास आज 1000 फूड पॅकेट्सपर्यंत पोहोचला आहे. ही अन्नाची पाकिटे नगर आणि भिंगार शहरातील धार्मिक स्थळांबाहेर असणारे भिक्षेकरी आणि कष्टकऱ्यांना सन्मानाने वाटप केली जातात. केवळ प्रियकर प्रेयसीचे प्रेम व्यक्त करणे म्हणजे व्हॅलेंटाईन डे नसून समाजातील शेवटच्या घटकाच्या सुखदुःखात सहभागी होणे हाच खरा प्रेमाचा दिवस आहे, अशी भावना मंडळाचे संतोष गायकवाड यांनी व्यक्त केली. या अनोख्या उपक्रमाचे सध्या संपूर्ण जिल्ह्यात कौतुक होत आहे.
आज पाहिलं गेलं तर 7 तारखेपासून ते 14 तारखेपर्यंत महाराष्ट्राला न शोभणारे, भारतीय संस्कृतीला न शोभणारे डे ही भावी पिढी आज साजरे करते. रोज डे असेल, व्हॅलेंटाईन डे असेल, पण आज माणुसकी मित्रमंडळ गेली 7 वर्ष झाले हा आगळा वेगळा उपक्रम राबवत आहे. रोज डे ऐवजी रोटी डे आज पूर्ण भिंगार शहरात आज म्हणजे गेली 7 वर्ष झाले भिंगार शहराचं सहकार्य लाभतं. भिंगार शहरातून प्रत्येक घरातून 5 चपात्या आणि सुकी भाजी ही संकलन केली जाते. आल्याच्या नंतर त्याच्यात प्रत्येक डब्यात 2 चपात्या, सुकी भाजी, एखादं स्वीट, लोणच्याची पूड असं पॅकिंग करून पूर्ण गोरगरीब जनतेला, गोरगरीब लोकांना हे वाटलं जातं. मंदिर असो, रोडनी फिरणारी काही गरीब लोक असो, त्यांना हे वाटलं जातं. तिला गेली 6 वर्षापूर्वी 10 डब्यांपासून सुरुवात झाली होती. मागच्या वर्षीचा 750 डब्यांचा आकडा होता आणि यावेळेस असं भिंगारकरांचं भरपूर असं सहकार्य लाभलंय. असं अपेक्षा आहे की यावेळेसचा आकडा 1000च्या आसपास असेल.
माणुसकी मित्रमंडळ आणि शिवचंद्र सामाजिक युवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने हे 7वं वर्ष आमचं रोज डे ऐवजी रोटी डे आपण साजरा करत आहोत. यासाठी भिंगारकरांचं जे सहकार्य आहे ते अत्यंत चांगला असा प्रतिसाद आहे, चांगलं सहकार्य आहे, म्हणून हा डे आपण साजरा करतो. तसं व्हॅलेंटाईन डे 14 फेब्रुवारी म्हणजे व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्रेम दिवस, पण प्रेम ह्या शब्दाचा संकुचित अर्थ युवा पिढीकडून घेतला जातो. एका तरुणीचं एका तरुणावर किंवा एका तरुणाचं एका तरुणीवर असणारं प्रेम एवढा संकुचित अर्थ घेतला जातो. पण खरं प्रेम हे आपण ह्या पद्धतीने व्यक्त करू शकतो. आपल्या जवळपास जी गरजवंत व्यक्ती आहे त्यांना आपल्या घासातला घास देणं ही आपल्या भारतीय संस्कृतीनुसार आपल्या अन्नातला, आपल्या घासातला घास देणं या पद्धतीने प्रत्येक जण 5 चपात्या सुकी भाजी या ठिकाणी आणून दिली जाते आणि ह्या पद्धतीनेही आपण आपल्या जवळपासच्या लोकांवरचं प्रेम आपण व्यक्त करू शकतो. म्हणजे प्रेमाची विस्तृत व्यापक स्वरूपाची जी व्याख्या आहे ही या पद्धतीने आपण व्यक्त करू शकतो. या माध्यमातून 7 वर्षापासून हा जो उपक्रम चालू आहे त्याला सगळ्यात महत्वाचं, आम्ही जरी माध्यम असलो तरी हे सगळं सहकार्य भिंगारवासियांचं आहे. त्यामुळे याचं संपूर्ण श्रेय, रोटी डे साजरा करण्याचं संपूर्ण श्रेय या दोन संस्थांसोबत भिंगारवासियांना जातं. याबद्दल भिंगारवासियांचे मी मनापासून ऋण व्यक्त करतो, आभार मानणार नाही, ऋण व्यक्त करतो. संदेश हा यामागचा मला असं म्हणायचं की प्रेमाचा दिवस हा फक्त एक दिवसाचा नसतो. खरं तर आपल्या जवळपासच्या लोकांवर आपण आयुष्यभर प्रेम करत असतो, पण ते प्रतिनिधित्व करण्याचा एक दिवस जो असतो तो ह्या पद्धतीने आपण जे गरजवंत आहे त्यांना आपण तन मन धन या स्वरूपात जर सहकार्य करू शकलो तर हे प्रेम फक्त प्रेम राहणार नाही, तर त्याच्यामध्ये स्नेहपणा येईल, त्यामध्ये आपलेपण येईल, त्यामध्ये ममत्व येईल आणि हे ममत्व आपल्याला अखेरच्या श्वासापर्यंत उपयोगी पडणार असतं.